स्केल पे तो चलता नहीं है, तो कुछ तो आर्थिक मदद होना चाहिए. हम लोग तो इतने और से लड़ के इतना काम कर रहे हैं.
भरत जैसा भाई और लक्ष्मण जैसा भाई का भक्त, ये सब परिवारों में इसी तरह की सोच आवे, ये हमारा मुख्य उद्देश्य है और ये जब तक हम लोग कर सकेंगे.
साजरा होणार मुंबईमध्ये काही ठिकाणी, जसा तुमचं बोरिवली आहे, तुमच्या वडाला आहे, नालासोपारा आहे, ते दिवाळीपर्यंत जे आहे ते इकडे मुंबईला ते लोक साजरा करतात.
lokmat मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जसं आपल्याला माहिती आहे की नवरात्र उत्सवापासून दिवाळीपर्यंत मुंबईमध्ये ठिकठिकाणी रामलीलाचे प्रयोग होत असतात. अशातच सध्या हे प्रयोग जे मंडळी करतायत त्यातलं प्रमुख नाव म्हणजे महाराष्ट्र रामलीला मंडळ आणि ह्याच्या सदस्यांशी आपण आज बोलतोय, त्यांनी चर्चा करतोय की नक्की इतका मोठा डोलारा ते सांभाळतात कसं आणि यापुढे ते कशा प्रकारे रामलीला मुंबईकरांसाठी आणणार आहेत.
आपल्याला रामलीलाच्या संदर्भात एवढेच बोलायचे आहेत की हे एक सांस्कृतिक प्रोग्राम आहे. राम रामायण यांची संबंध आहे. यावेळी या माणसाला आपण स्वतः ते जोडता त्यांना, त्याच हे कारण आहे आम्ही करताय. हे आमची तिसरी पिढी आहे ते करत आहे मुंबईमध्ये.
तिसरी पिढी आज आपण करताय.
करत.
मात्र या सगळ्यामध्ये जेव्हा आपण बघतो की एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा डोलारा सांभाळायचा आहे, कठीण असतं ते कसं असतं त्याविषयी काय सांगा?
कठीण तर आहे आर्थिकपणे आणि सरकार पण तर्फपणे पण आपल्याला तंगी तर आहे, तरी पण आपण करतोय. काहीतरी आहे ते आपण ओव्हररूल करून ते आपण करताय. जे आपल्या वशात आहे आपण करू शकतो.
आपण जेव्हा उत्तर भारतामध्ये जातो तर आपण बघतो की रामलीला आपल्याला प्रचंड महत्व आहे. मुंबईमध्ये कसा प्रसार मिळतो रामलीलाला?
रामलीलाचा प्रसाद आता कमी झाला आहे आणि हे नवरात्री मंडळ वगैरे जे गरबा वगैरे करतात त्याचा जादा झाला आहे हे सगळं ना. आम्ही कंटिन्यू करताय रामलीला. तमाम आर्थिक आणि प्रॉब्लेम असतात तरीसुद्धा आम्ही करतो, रामलीला करतो. म्हणून की रामचा आदर्श लोगों तक पहुँचे, ऐसा करके हम लोग इसलिए ज़्यादा कर रहे हैं इसको. रामलीला का मुख्य उद्देश्य है कि राम के आदर्श को हम घर घर तक पहुँचावे. राम जैसा भाई, राम जैसा पिता, भरत जैसा भाई और लक्ष्मण जैसा भाई का भक्त, ये सब परिवारों में इसी तरह की सोच आवे, ये हमारा मुख्य उद्देश्य है और ये जब तक हम लोग कर सकेंगे इसको हम जारी रखेंगे. बहुत तकलीफ़ें हैं, आर्थिक तकलीफ है और सरकार से उतनी सहूलियतें नहीं है, उसके बावजूद भी हम इसको जारी रख रहे हैं. ये नवरात्र से शुरू होकर दशहरे तक चलने वाली रामलीला हमारी पिछले 75 सालों से चल रही है और वो कंटिन्यू है. हमने इसको बहुत सारी तकलीफ़ों के बावजूद भी, बरसात की वजह से और कारणों से हम इसको ये सब टालते हुए हम लोग इसको जारी रखे हैं. हम इसको जारी रखेंगे, यही हमारा कमिटमेंट है.
मुंबईत येत्या काळात रामलीलाचे शो होणार आहेत, याविषयी काय सांगाल?
असं आहे की ही जी रामलीला आहे, ही पहिल्या चीज तर ही आहे की अयोध्यावरून जे आहे इकडे मंडळी येतात करायला आमच्या रामलीलामध्ये. आणि नवरात्रीपासून, हा शारदीय नवरात्रीपासून हा रामलीला सुरुवात होते आणि निरंतर ह्याच्यानंतरही 10 दिवस रामलीला चालणार, साजरा होणार मुंबईमध्ये काही ठिकाणी, जसा तुमचं बोरिवली आहे, तुमच्या वडाला आहे, नालासोपारा आहे, ते दिवाळीपर्यंत जे आहे ते इकडे मुंबईला ते लोक साजरा करतात. कमिंग 45 डेज इकडे मुंबईमध्ये रामलीला होणार. आणि माझा एकच रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आज आमच्या इंटरव्ह्यू घेतात, की हा मुंबईची पहिली रामलीला, यांचे जे संस्थापक अध्यक्ष होते स्वर्गीय पंडित शोभनाथ मिश्राजी, यांनी रामलीलाचे सुरुवात केले होते मुंबईमध्ये, यांना रामलीलाचे जनक म्हणतात. तर मी तुमच्या माध्यमातून सरकारला हा रिक्वेस्ट करतो की मुंबईतला गिनून 15 ऐवजी रामलीला आहे, जास्त नाही आहे मंडळ, जे 50 वर्ष जास्त झालेलं आहे. तर यांना काहीतरी मानधन सरकारकडून मिळायला पाहिजे, काहीतरी व्यवस्था मिळायला पाहिजे. कारण काय आहे, जर उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड हा देवभूमी आहे तर महाराष्ट्र पण हा संतभूमी आहे आणि देवभूमीवरून इकडे आम्ही रामाच्या जे आहे व्याख्यान करतात आणि इकडे त्याचे मंचन करतात, लोकांना जागृत करतात. तो मला हे पाहिजे की सरकार पण आम्हाला जे आहे सहयोग करायला पाहिजे.
इतना साल हो गया करते हुए, बहुत बदलाव आया है रामलीला में भी. पहले लोकल कलाकारों द्वारा हुआ जाता था, तो रामलीला को और अत्याधुनिक, थोड़ा और आधुनिक बनाने के चक्कर में फिर अयोध्या से कलाकार आने लगे, निपुण कलाकार आने लगे. लेकिन जैसा उन्होंने बताया, आर्थिक मदद के बिना अब ये संभव मुश्किल हो रहा है. सरकारी तंत्र का जो क्या बोले रूखापन है, ये अब थोड़ा सा दबाव में हम लोग काम कर रहे हैं.
आपको कौन से बदलाव है जो चाहिए, कोणते बदलाव तुम्हाला अपेक्षित आहेत?
नहीं, एक तो मेन है कि कुछ तो आर्थिक मदद सरकार देनी चाहिए. रामलीला को यूनेस्को ने हेरिटेज टैग दिया हुआ है. बम्बई शहर में 15 रामलीला गिनती के चल रहे हैं. बहुत लोग कितनी आर्थिक मदद तकलीफों के बावजूद कर रहे हैं. ये अपनी परंपरा है, है ना, ये अपनी संस्कृति है जो जिंदा रखने चाहते हैं. नहीं तो हम भी कल को बंद करके हम भी बैठ सकते हैं, लेकिन एक हम चाह रहे हैं कि जब तक बल है, हमें सामर्थ्य है, हम जिसको जिंदा रखें, थोड़ा तो कहीं तो हमको लचीलापन दिखाना चाहिए सरकार को इसमें. ये हमारा ऐसे मानना है. हाँ, करनी जरूर चाहिए, हमको आर्थिक मानधन मिले, हमको ग्राउंड रेंट, बिजली, उसमें हमको सहूलियत मिले.
फ्री में मिले.
हाँ, फ्री मिले. इतना कोई रेंट तो नहीं है इतना ज़्यादा करना चाहिए, कम से कम उसमें तो हमको सपोर्ट करना चाहिए. हेरिटेज टैग है, कुछ आर्थिक मदद मिलना चाहिए. आज इतने बड़े प्रायोजन को करने के लिए आप तो समझ सकते हैं किस स्केल का काम हो रहा है. छोटे मोटे स्केल पे तो चलता नहीं है, तो कुछ तो आर्थिक मदद होना चाहिए. हम लोग तो इतने ऑड से लड़ के इतना काम कर रहे हैं. ये मेरा बोलना है और कुछ नहीं.
जरूर. तर आपण एकंदरीत काय बघितलं की रामलीला ही मुंबईमध्ये गेल्या 75 वर्षापासून सुरू आहे. असं जरी असलं तरी देखील यात महत्त्वाचा मुद्दा काय येतोय की सध्या रामलीला उभं करणं किंबहुना रामलीलाचे प्रयोग करणं हे आयोजकांना कठीण झालं आहे. अशा वेळी सरकारकडनं मदत होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. बघत रहा lokmat mumbai.